बोंडअळीनं राज्यातल्या 45% जास्त कापूस फस्त केल्यानंतर आता बोंडअळीमुळे कापूस हाताळणाऱ्या शेतकऱ्यांना इन्फेक्शन होत असल्याची नवी बाब पुढे आली आहे. यामुळे कापूस उत्पादक आणि मजूर पुरते धास्तावलेत. पाहुयात एक विशेष वृत्तांत.
विदर्भ आणि राज्यातल्या कापूस शेतीला यंदा बोंडअळीनं चकवा दिला. राज्यातलं अंदाजे 45% जास्त कापसाचं पीक बोंडअळीनं फस्त केलंय. कापूस उत्पादकांना पुरतं जेरीस आणलेल्या या अळीचा आता नवा त्रास सुरू झालाय. शेवटच्या टप्प्यातला कापूस वेचणाऱ्यांना, कापूस साठवणाऱ्यांना म्हणजे कापूस हाताळणाऱ्यांना त्वचेचे विकार जडत असल्याची गंभीर बाब समोर येते. अमरावती जवळच्या पिंपळखुटा गावातले शेतकरी या त्रासानं पुरते हैराण झालेत.
खाज सुटते म्हणते आणि जवळपास अर्धे गावातील अर्ध्या लोकांजवळ कापूस आहे घरी, पण सध्या असलेल्या कापसाला खास असलेल्या कापसात रात्री झोपायच्या वेळेस त्रास होतो. त्यामुळं बरेचसे लोक दवाखान्यात चालले. दवाखान्यात पण प्रॉपर उपचार मिळत नाही, गोळ्या देऊन परत करतात.
या गावातल्या अनंता लुटेंनी कापसाच्या पिकात जनावरं चरायला सोडली, पण जनावरं देखील शेतात थांबली नाहीत. ट्रॅक्टर चालवणारा ड्रायव्हर देखील या त्वचा विकारापासून सुटलेला नाही.
का लावा काही समजे ना. उपचार करू करू आम्ही परेशान झालो. आम्हाला खाज सुटलेली आहे आणि घरी पण नेला आहे कापूस, त्या घरजाही कापसाचाही पण आम्हाला खाज सुटलेली आहे. अंगाला असे चवळे आले आले मोठे मोठे आणि जनावर टाकले याच्यामध्ये चरासाठी, पण ते जनावर पण खाऊन नाही राहिले आणि जनावर पण असं शेतातून पळत आहे, एवढी खाज सुटली आहे जनावराला. आणि मग आम्ही ट्रॅक्टर टाकला, ट्रॅक्टर टाकल्यामुळं ट्रॅक्टरवाल्याला पण सुद्धा खाज सुटलेली आहे.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये खाज सुटणे, शरीरावर फोड येणे यासारख्या प्रकारांमुळे भीतीचं वातावरण आहे. यावर डॉक्टरांकडेही पुरेसे उपचार नाहीत.
पहिलेच बोंडअळीमुळे शेतकरी परेशान आहे. शेतकऱ्यांनी दवाखान्यात जावं की शेतात जावं, कापूस वेचावा की काय करावं, म्हणजे द्विधा मनस्थितीत आहे शेतकरी सध्या.
कापसातले शास्त्रज्ञ, वैद्यकीय तज्ज्ञ यांनी एकत्रितपणे हा प्रकार तपासला पाहिजे. कापूस उत्पादक शेतकरी आजाराच्या भीतीच्या सावटाखाली आहेत. त्यांना दिलासा देण्यासाठी प्रशासनानं पुढे येणं गरजेचं आहे. अन्यथा येणाऱ्या वर्षात कापसाची शेती धोक्यात येण्याची भीती आहे. Sanjay Shende, News18Lokmat, Amravati.